ब्रिटिशांना नेहमी वाटायचं की भारताचा इतिहास जास्तीत जास्त गौतम बुद्धांच्या काळापर्यंत जातो, त्याच्या आधी या देशाचं काहीच अस्तित्व नव्हतं. त्यामुळे ब्रिटिश आपल्या भारतीयांना षंढ आणि अडाणी मानायचे. पण 1920च्या दशकात भारतात दोन अशी शहरं सापडली ज्यामुळे अख्खं जगच हादरलं. भारताचा इतिहास थेट 10,000 वर्ष मागे फेकला गेला. जी लोक ग्रीक, मेसोपोटामिया, चायनीज संस्कृतीला सर्वात जुनं मानत होती ती आता पार चाट पडली होती. ती शहरं म्हणजे हडप्पा आणि Mohenjo Daro आणि ती संस्कृती म्हणजे सिंधू सरस्वती संस्कृती. भारतात चक्क एक भली मोठी संस्कृती नांदत होती, जी लोक प्रचंड प्रगत तर होतीच, पण यासोबतच त्यांचा जगभरात व्यापार सुद्धा सुरू होता. आता भारताकडे पाहण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन बदलला होता. त्यानंतर अशी अनेक प्राचीन शहरं सापडत गेली. पण त्यानंतर काही वर्षांनी म्हणजे 1956 मध्ये गुजरात कच्छच्या रणभागात एक असं शहर सापडलं ज्याने भारताचा इतिहास आणखीनच बदलला. त्या शहराचं नाव होतं Dholavira. तसं ते काही साधं सुधं शहर नव्हतं. हे हडप्पा सभ्यतेचं पाचवं सगळ्यात मोठं शहर होतं, तब्बल 100 हेक्टरपेक्षा जास्त पसरलेलं. आणि इथल्या गोष्टी आजही आपल्याला थक्क करतात. आशियातलं सगळ्यात मोठं जलाशय, मॉडर्न टाउन प्लॅनिंग आणि अशी बरीच रहस्य या शहराशी जोडलेली होती. पण हे शहर नक्की होतं काय, इथं काय सापडलं आणि हे शहर कसं हरवलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर गुजरात कच्छच्या रणभागात 120 किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे Dholavira. 5000 वर्षांपूर्वी हे Dholavira वसवण्यात आलं होतं आणि काही वर्षानंतर हे एक भलं मोठं शहर बनलं होतं. मातीच्या भक्कम भिंतींनी घेरलेलं, मोठमोठ्या दगडांनी सजलेलं आणि दोन भव्य प्रवेशद्वार असं हे शहर होतं. इथली टाउन प्लॅनिंग हडप्पाच्या इतर शहरांपेक्षा खूपच वेगळी होती. एक चार भिंतींनी घेरलेला भाग आणि दुसरा खुल्या मैदानाचा भाग. चार भिंतींच्या भागात तीन उपविभाग होते. सिटेडल म्हणजे किल्ला, मिडल टाउन आणि लोअर टाउन. लोअर टाउन मध्ये माणसं मण्यांचे दागिने, शंख आणि मातीची भांडी बनवायचे. इथल्या प्रवेशद्वारांसाठी त्या भागात उपलब्ध असलेल्या चुनखडीचा वापर झाला होता. आणि हे शहर इतकं प्रॉपर प्लॅनिंगने वसवण्यात आलं होतं की ते पाहून थक्क व्हायला होतं. Dholavira दोन नद्यांच्या मध्ये वसलेलं होतं, मनसर आणि मनसरंगा. पाण्याची कमतरता भासू नये म्हणून इथल्या लोकांनी कमाल केली होती. त्यांनी नद्यांचं पाणी अशा पद्धतीने साठवलं होतं की सगळी जलाशय एकमेकांशी जोडलेली होती, म्हणजे कुठेही पाण्याची कमतरता येणार नाही. याचबरोबर नद्यांचा प्रवाह नियंत्रित करण्यासाठी चेक डॅम्स बनवले होते. या जलाशयांची खोली तब्बल 7 मीटर होती आणि त्यांच्या स्वच्छतेसाठी पायऱ्यांची सोयही होती. खरंच Dholavira चं जलाशय हे दक्षिण आशियातलं सगळ्यात मोठं जलाशय आहे.
इथली सोसायटी सुद्धा खूपच सभ्य होती. माणसं वेगवेगळ्या वर्गात विभागलेली होती. व्यापारी, शेतकरी, इंजिनियर, शिक्षक सगळ्यांनी मिळून हे शहर उभं केलं होतं. इथं दोन मोठी मैदानं होती, एक बाजारासाठी आणि दुसरं खास प्रसंगांसाठी. याचबरोबर हडप्पा सभ्यतेतलं सगळ्यात मोठं आणि जुनं स्मशान इथे सापडलं, जे 3200 ते 2600 BC पर्यंत वापरलं गेलं, म्हणजे आजपासून 4600 ते 5200 वर्षांपूर्वी. खाणकामात इथे एक पूर्ण मानवी सांगाडा सापडला, ज्याचं डोकं आणि दात अगदी व्यवस्थित होते. त्याच्याबरोबर 100हून जास्त बांगड्या, शंखांचे मणी, मातीची भांडी आणि कार्नेलियन सारखे दगड सापडले, ज्याचा वापर मणी बनवण्यासाठी व्हायचा. पण मग प्रश्न पडतो की हे शहर हरवलं कसं? इथली लोक गेली कुठे? तर असं म्हणतात की हडप्पा सभ्यतेच्या इतर शहरांप्रमाणे Dholavira चाही ऱ्हास झाला. याचं सगळ्यात मोठं कारण होतं जलवायू परिवर्तन. घग्गर आणि हाकरा नद्या हळूहळू सुकायला लागल्या आणि पाण्याची कमतरता भासू लागली. शेवटी लोकांना हे भव्य शहर सोडून जावं लागलं, जे त्यांनी इतक्या मेहनतीने उभं केलं होतं. आज Dholavira भारतातलं सगळ्यात प्रगत हडप्पा साईट मानलं जातं. इथलं टाउन प्लॅनिंग, ड्रेनेज सिस्टीम, जलाशय सगळं काही खास आहे. आता यापुढे कदाचित अजून काही पुरावे सापडतील जे हडप्पा सभ्यतेचं रहस्य उलगडतील, पण तोपर्यंत ही आहे Dholavira ची गोष्ट. तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.